कृपावंत साधू संत जीवन शब्द टाकला. आता सगळीकडे निराशा झाली, संतांशिवाय पर्याय राहिला नाही. म्हणून आता तुम्ही कृपावंत साधू संत जीवलग, तुम्ही माझ्यावर कृपा करा. आणि कृपा फक्त साधूकडेच असते. कृपेशी स्वतंत्र जन्म नाही, कृपा उपजे साधूच्या ठाई. आणि एकदा साधूनी संतांनी जर कृपा केली, रिझल्टच हा परिवर्तनच होतंय. माय बाप, पैठण निवासी नाथ महाराजांच्या घरी ऐका, कृपावंत साधूनी कृपा केल्यावर काय होतं हे सांगतो, चित्त देऊ नाही. नाथबाबांच्या घरी रोज पुरणपोळ्या व्हायच्या आणि नाथ महाराजांच्या धर्मपत्नी गिरजा मातेने केलेल्या पोळ्या बी अशा सुंदर होत्या. पोळी जर गुळवणीत टाकली तर पोळी जाग्या विगरायची. ओरिजिनल पोळी त्याला म्हणायचं असं. गुळवणीत टाकली की त्याने आत्महत्याच केली पाहिजे, ते इगरून गेली पाहिजे, त्याला ओरिजिनल पोळी म्हणायचं. ना आताच्या पोळ्या I I I. आमचा एक मित्र आहे का जेवायला, त्याचा अंगठा तुटला पण पोळी तुटला, काय लबरची का काय, लयच जड असतात म्हणा काय काय, त्यांना नाहीच मेळ लागत शेवटपर्यंत. स्वयंपाक करणं काय कोणाचं बी काम काय, ते सुद्धा कला आहे, त्याला पाककला म्हणतात. हा, त्याला सुद्धा अन्नपूर्णा मातेची कृपाच लागते. एकाच कुकरमध्ये काय काय माता मावल्या तीन प्रकार करतात, खाली जळकेवाडी, मध्ये करपेवाडी, वर कोरडेवाडी, कोणचा भात खावा बुवा. लाडू फोडा काय काय ठिकाणी दगड न्यावं लागते ते कुणाचं. आणि नवीन मुलींचा तर सध्या स्वयंपाकाचा विषय संपल्यातच जमाय. त्या शिक्षणासाठी बाहेर तिकडं मेस आणि इकडं आईचा लाड मारण्याचा. तिला किचन खोलीत येऊन देत नाही, अजिबात येऊ नको, तो आपला तो मोबाईल आणि व्हॉट्सअप खेळत बस, मी आहे. तुम्ही आहे लग्न झाले का तुम्ही जाणार ना, लग्न झाले तिकडे काय सासून आई सुट्टीच नाही. एका पोरीचं झालं लग्न, सासू म्हणले सुनबाई करा पोळ्या, ही म्हणले चपात्याचं पण आहे, पोळ्या कशा करत. आणि युट्यूबला टाकलं, सगळी लिस्ट आली माय बाप. निम्मा स्वयंपाक तयार झाला पण आमटीला मोबाईल स्विच ऑफ झाला निम्यातच, तिला मेळच लागला. मिरच्या किती टाकावं मला, म्हणजे आमटी झणझणीत झाली पाहिजे, कमीत कमी दहा तरी मिरच्या पाहिजे म्हणजे माणसा घरी. अरे मारी ती का काय माणसं, पाच माणसाला पन्नास मिरच्या वाटल्या, नुसती हिरवीगार मिरच्याचीच आमटी केली. म्हातारी किचन खोलीत आली आणि तिने भाजीचा कलर बघितला, तिने कलरवरच क्वालिटी बघला. म्हातारी म्हणली मला भूकच नाही, म्हणा जेवायचं तुमचं तुम्ही बघून घ्या. पण नवरा नुसता उड्याच हाणायचा, बायकोनं भाजी केली बायकोनं. म्हातारी म्हणली मिरची नको खाऊ लय तिखट आहे. ह्यो म्हणला मी खाणार, माझ्या बायकोचं तुला कौतुकच नाही. आई म्हणली खाणार तू जाणार, पहिलाच घास खाला, कानात धुरण डोळ्यातून गळा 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 गळा. त्याची बायको जवळ आली, म्हणले होय व भाजीत काय कमी जास्त तर नाही ना झाले? हो म्हणला नाही ना, भाजी जगातच एक नंबर. म्हणजे डोळ्यात कसं काय पाणी आलं? ते म्हणलं आनंदाश्रू आनंदाश्रू. देऊ का अजून थोडी? नको म्हणला, हे आनंद बळच पचवलाय, म्हणला मरण मी आता, काय स्वयंपाकन काय तरा, सगळा येड्याचा बाजार झालाय. आणि सुनाने एक वाक्य सांगतो, तुम्हाला स्वयंपाक येत नसेल ना तुम्ही सासूलाच आई म्हणा. आजपासून घरी गेल्या गेल्या प्रत्येक म्हातारीला सुनाने आई म्हणायचं डायरेक्ट, आई आई धरू का तुमचं पाय.
म्हातारी म्हणे माऊलीचं नाव ठेवलं काय आई, तुम्ही माझ्या आत्याबाई नाही, तू माझ्या आई आताई, मला जन्म दिलेली आई फक्त अठरा वर्षापर्यंत, तुम्ही माझी आई तुम्हाला कावळा शिवेपर्यंत. आणि मग म्हातारी म्हणते बाई दुसऱ्याचं लेकरू आलं मला आई म्हणतो तू कशाला स्वयंपाक करते, हो की बाजूला मी आहे ना बसलीच म्हातारी चुली पडून सुनबाई टीव्ही पडून तिकडं मालिक लागली तुझ्या तर जीवर रंगला जाम झाली म्हातारी धुराणी. आणि जीव ही जगला येड आहे, फक्त गोड बोला आणि घरात एकोपा ठेवा. आपला विषय चाललाय गिरजा मातेने केलेल्या पोळ्या, अशी पोळी गुळवणीत टाकले तर जाग्या विग्राची आवाज थोडा वाढ मॉनिटरला येतो. आणि त्या पोळ्या खाण्यासाठी सामान्य घरचा बालक तिथे येऊन राहिला होता, त्याचं नाव Gaoba. One two three four A B C D क ख ग अ आई, त्याचं काय गंधच नव्हता, ते फक्त खाणे आणि झोपणे तेवढंच काम त्या गावबाकडे होतं. हळूहळू परमार्थाची गोडी लागली नाथबाबाच्या संगतीपणे. पण नाथ महाराजांचा मुलगा होता तो हरिपंडित, चार वेद सहा शास्त्र अठरा पूर्ण त्याच्या पाठ होती, त्याच्यामुळे तो जे हरीच कोणाला घालीत नव्हता. हा त्याला अहंकार झाला होता. आणि ही तर ती नेमकं जमत नाही, थाप मारा. अहंकाराचा वारा न लागो राजा,
अंगाराचा वराने लाग राजे
माझ्या विष्णू दादा
भाविकाची भाविकाची भाविका
कल्पनेची बाधा
हो कोण माझ्या विष्णू भाविकाची भाविकाची भाविकासी कल्पनेची बाधा न हो कोणे
कवने काळी कवने काळी
कवने काळी.
ही तर ते जमत नाही. वाकाला शिका अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदासा भाविकाशी. नम्रता फार महत्वाची, नम्र झाला भूता थाप तेने कोंडिले अनंता. वाकाला शिकाव. लोक म्हणते शिकला तेव टिकला, आहा जे वाकला तेवच टिकला. ज्याला इलेक्शन मध्ये निवडून यायचे त्याने काम कमी करायचे, फक्त वाकाय शिकायचं. जे हरे जे हरे जे हरे काम काम फिम कामावर निवडून येण्याचं काय, उलट जास्त काम केलं लवकर पडत. कामाचा निवडून येण्याचा काहीच संबंध नाही. पैसा तर वाटावा लागतो, त्याच्याशिवाय तर कोणी इचरीतच ना. पैसा कचून वाटायचा, नम्रतेची जोड ठेवायची, कामच होणार. भेटवलं
विठाला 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 विठाला.
वाकाला शिका. महापुरे जाडे जाती ते ते लवाळे वाचते. म्हणून तो गोबरे म्हणले लहानपण देगा देवा मुंगे साखरेचा रवा. मुंगी होऊन साखर खायची. दोन चार मुंग्या एकत्र बसल्या आणि एक मुंगी म्हणे मला दिल्लीला जायचंय. सध्या दिल्लीला जाण्यासाठी सगळ्याची गडबड चालू आहे. कोण कोण जातंय कळण चारला. आता मुंग्या म्हणजे मला दिल्लीला जा. दुसऱ्या मुंगीने खन कोण कानात हे बस म्हणे आथरून बघून पाय पसर, आपलं बजेट किती, आपण बोलतो किती, उच्चारले जीव लावले तर झपकू काय म्हणले, जाईन का मुंगी दिल्लीला? नाही. पण तीच मुंगी जर दिल्लीला जाणाऱ्या माणसाच्या शर्टावर चढली, ए इसरूळ मंगरूळ, इसरो मंगरूळ मधून एखादा जर दिल्लीला चालला, गुपचूप त्याच्या खिशात जाऊन बसली, नॉनस्टॉप तिने दिल्ली गाठली. तिकीट नाही, बुकिंग नाही, पासपोर्ट नाही, चेकिंग नाही. तिथे गेल्या त्या मुंगीने गावाकडल्या मुंगीला व्हिडिओ कॉल केला. घे म्हणली पुरावा, न्यू पार्लमेंट इन दिल्ली. म्हणले दिल्लीत आले का नाही चांदणी चौकन लाल माल बघ म्हणले. ती म्हणली होय ग, तू दिल्लीला कसं काय गेली ग? मग दिल्लीतली मुंगी म्हणली दिल्लीला यायला दोन गोष्टी गरजेच्या आहेत. हम्म पहिली गोष्ट मी लहान झाले आणि दुसरी गोष्ट हात मोठ्याचा धरला. कळतंय का बघा? आणखी पुढचं सांगतो, ज्याला परमार्थात मोठं व्हायचे त्याने विकार सोडा, म्हणजे लहान व्हा आणि माझ्या चोखोबार रूपी मोठ्याचा हात धरा, मोक्ष रूपी दिल्ली तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. हा, पण त्याच्यासाठी वाकायला शिका. लोक वाकतच नाही, तो येडेवणीच करतात. नाथ महाराजांचा मुलगा हरी पंडित अभ्यास जास्त असल्यामुळे आवाज वाढा मॉनिटरचा, हे तर पावर सोडा रिटर्नचा, ते जे हरेच कोणाला घाले ना. तो नाथ बाबांना एक दिवशी म्हणला, नाथ बाबा राहिलेला रामायण कोण लिहिणार? नाथ बाबांनी काळजी करू नको, राहिलेला रामायण माझा गावबा लिहिल. म्हणले गावबा ते होतं बोहळा आहे. म्हणले असू दे बोहळा, बोहळा असावं पण गाबुळा नसावं. गाबुळा म्हणजे अर्धा पिकला ना अर्धा कच्चा, सगळ्यात भयानक जात. निवळ मूर्ख परवडला किंवा अतिविद्वान परवडला, ही मधली माणसांना धोकाच देणार. कारण मूर्खाला भांडणं करायचं कळत नाही आणि विद्वान माणसं भांडणाच्या भानगडीत पडत नाही. भांडणाचा नाद कोणाला आहे? दोन चार पुस्तक वाचणारेच आम्हाला प्रश्न करतात, कीर्तन करताना धोतर का घालता? मग काय बरोबर करू का? तो आता धर्म मातीत घातला, आम्ही थोडाफार जपतोय, जगू दे ना आम्हाला. पण तसल्यांची संख्या जास्त झाल्यामुळे खऱ्याला त्रास. एक मला जेवण करताना ताटाच्या कडेने पाणी का फिरवत असता, म्हणलं मुंग्यात येऊ नाही म्हणता, काय सांगता येड्याला का हे दोन चार पुस्तकाचे हिथून तू आमचा मालक झाला का काय? तू प्रश्न विचार आणि आम्ही उत्तर देणार. अनंत वाचाळ बरळ ते बरळ तया गायचा गोपाळ पावे अरे. ही माणसं ही चित्र असतात मग. आणि गावबा तर बोहळाय म्हणले, असू दे भोळा, नाहीतरी देव हा भोळ्यालाच भेटत असतो. हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाशी, हरिपद प्राप्ती, हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाशी,
हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाची, हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाची,
हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाची, हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाची.
हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाची, हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाची.
अभिमानी याशी गर्भवास, अभिमानी याची गर्भवास, अभिमानी याची गर्भवास. हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता,
अभिमान याची गर्भवास, अभिमान याची गर्भवास, अभिमान याची गर्भवास. हरिमुखी गाता हर परिचिता, हरिमुखी गाता हर परिचिता, हर परिचिता,
हरपली चिंता. देव भोळ्यालाच भेटत असतो. हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाशी, अभिमानी याशी गर्भवास.